नमस्कार मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या कशी साजरी करायची, त्याची तयारी कशी करायची, त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ह्या गोष्टी बघणार आहोत. आपल्याला घरातील सर्व दिवे, पंती, निरंजन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका चौरंगावरती एक पीस मांडून घ्यायचा आहे. आता आपल्याला चौरंगावरती अशी मांडणी करायची आहे की दिव्यांना एकमेकांचा स्पर्श नाही झाला पाहिजे. तर मी इथे तांदूळ घेतला आहे आणि त्याचप्रमाणे जसे माझ्याकडे सहा दिवे आहेत त्याप्रमाणे मी इथे तांदूळ चौरंगावरती ठेवला आहे, जेणेकरून की दिव्याचा एकमेकांना स्पर्श नाही झाला पाहिजे. मी इथे चौरंगावरती तांदूळ घे घेतलेला आहे. त्यानंतर त्याला हळद कुंकू लावून त्याची पूजा करून घेतली आहे. दिव्याची स्थापना करण्याआधी मी प्रत्येक ठिकाणी हळद कुंकू वाहून त्याची पूजा करून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला इथे दिवा, समई याची स्थापना करायची आहे. ही प्रथा पावसाळ्यातील गडद अंधार आणि मनातली नकारात्मक नकारात्मकता दूर करून श्रावण महिन्याचं स्वागत करण्यासाठी केली जाते. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून आणि त्याचे तेल किंवा तूप लावून प्रज्वलित केले जातात. आता मी इथे समई आणि जे माझ्याकडे घरामध्ये जे दिवे आहेत ते सगळे मी चौरंगावरती मांडून घेतले आहेत. घरामध्ये समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा येणे, दिव्याच्या प्रकाशाने वाईट शक्ती नाश होत होत असते, त्याने ही ही पूजा केली जाते. दीप अमावस्या ही श्रावण महिन्याची आगामाची तयारी आहे. श्रावणात अनेक सण, व्रत आणि उत्सव येतात, त्यामुळे वातावरण कसं उत्साही आणि पावित्र्य बनतं. दीपपूजाने या महिन्याचे स्वागत केले जाते. आता मी चौरंगावरती व्यवस्थित सगळं समई सगळ्या दिव्यांना मांडून घेतलं आहे. आता मी इथे थोडेसे तांदूळ टाकले, त्यामध्ये हळद कुंकू वाहून याची पूजा केली. आता आपल्याला इथे कुठलंही कार्य करायचं म्हटलं की आधी आपण गणपती देवाची पूजा करत असतो. तसेच हा दिवस पितरांच्या पूजेसाठीही योग्य मानला जातो. पित घरातील पितृदोष दूर होतो आणि पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. मी आता इथे तांदूळ घेतला आहे. आता आपल्याला आपल्या बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. बाप्पांची पूजा करण्यासाठी मी इथे एक सुपारी घेतली आहे. सुपारीला हळद कुंकू वाहून मी गणपती बाप्पाची पूजा केली जाते. कुठलंही कार्य करायचं असलं की गणपती बाप्पांची पूजा करून आपण शुभ कार्याची सुरुवात करत असतो, म्हणून मी इथे गणपती बाप्पाची पूजा करून घेतली आहे. आजकाल काय होतं आहे ना की काही लोक आषाढी अमावस्येला गटारी अमावस्या असंही म्हणतात. श्रावण महिन्यापूर्वी मांसाहार किंवा मद्यपानाची मद्यपान करतात, पण हा गैरसमज आहे. गटारी मुळात हा गटाहारी नसून गतहारी असा शब्द आहे. गत म्हणजे होऊन गेलेले असा शब्द याचा अर्थ होतो. तर आता या पूजेसाठी नैवेद्य काय दाखवायचा आणि कुठलं मंत्र म्हणायचं, तर नैवेद्यामध्ये तुम्ही अगदी दूध साखर देवापुढे वाहिलं तरी चालेल आणि नाही नाहीच जमलं तर आपल्याकडे जर मुरमुरे असतील तुम्ही तेही देवांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. आता आपल्याला देवांपुढे प्रार्थना करायची आहे. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी. आपल्याला अशी छान प्रार्थना देवांपुढे करायची आहे आणि व्यवस्थित मी इथे पूजा मांडून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मी इथे कणकेचे पाच दिवे बनवून घेतले होते. त्यामध्ये सुद्धा व्यवस्थित मी तेल, प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला दोन वाती टाकायच्या आहेत. तशाच समईमध्ये मी दोन वाती टाकल्या आहेत. कणकेच्या दिव्यामध्ये तेल टाकलं आहे, वाती टाकल्यात आणि मी इथे असंच दीपपूजा आहे म्हणून दिव्याची अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली आहे. आणि तुम्ही एका मी इथे छोट्याशा पात्रामध्ये पाणी ठेवलं आहे आणि नैवेद्यासाठी म्हणून दूध आणि साखर मी याचं नैवेद्य देवाला दाखवलं आहे. आता मी जे आहे ते दिवे प्रज्वलित करून घेतले आहे. आता आरती, तर आपल्याला आरती कुठली म्हणायची, तर अगदी तुम्ही सुख करता दुःख करता ही आरती गणपती बाप्पांची म्हटली तरी चालेल. आता गतहरी अमावस्ये दिवशी आपल्याला लहान मुलांचं औक्षण करून घ्यायचं असतं. तर लहान मुलांचं औक्षण का करावं, तर प्रकाश हा अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकतो असे मानलं जातं. त्याचप्रमाणे संकटांचा अंधकाराला चिरून सर्व संकटे दूर करून मुलां मुलांचे आयुष्यही नवी उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने मुलां मुलांना दिव्याने ओवाळले जाते. आजची मुले भविष्यातली जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावे यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेले संस्कार विधी यांचा संबंध कृष्णकथेत पण आहे. आपल्या मुलांना दीर्घ आयुष्य लाभावं, त्यांच्या जीवनातली संकटं, पीडा सगळी नष्ट होऊ देत आणि ते आयुष्यामध्ये खूप यशस्वी होवोत, त्यांना भरभराटी लाभू दे. आशा करते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहिजे ती माहिती मिळाली असेल. तर अशीच माहिती आणि व्हिडिओ बघण्यासाठी मला यूट्यूबला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.